पुणे जिल्ह्यातील आळंदी भोसरी रोडवर काही महिला रात्रीच्या टायमाला रोडच्या कडेला उभा राहायच्या, काही पुरुषांना हात दाखवायच्या, गाड्या थांबवायच्या आणि ज्या पुरुषांना या महिलांची आवड आहे ते पुरुष या महिलांसोबत रस्त्याच्या कडेलाच नको ते कृत्य करायचे, नाहीतर मग गाडी बसून मध्ये बसूनच नको ते कृत्य करायचे. या महिला भर रस्त्यावर रात्रीच्या टायमाला वेश्या व्यवसाय करत होत्या. म्हणून या संपूर्ण प्रकरणाची माहिती तात्काळ जवळच्या सामाजिक कार्यकर्त्यांना मिळाली आणि त्या सामाजिक कार्यकर्त्यांनी थेट त्या महिलांना जाब विचारला, काही प्रश्न उपस्थित केले आणि त्यांना त्या ठिकाणी दमदाटी करून उद्यापासून या ठिकाणी उभा राहायचं नाही, या ठिकाणी जर उभा राहिला तर मारहाण होईल किंवा त्या ठिकाणी कारवाई केली जाईल असं थेट सामाजिक कार्यकर्त्यांकडून सांगण्यात आलं. आणि सुरुवातीला त्यांचं शाल आणि श्रीफळ देऊन स्वागत सुद्धा केलं. पहिली वेळेस आहे म्हणून आम्ही तुम्हाला समजून सांगतोय, गोडीनं सांगतोय, दुसऱ्यांदा या ठिकाणी येऊ नका, अशा पद्धतीचे उद्योगधंदे या ठिकाणी करू नका, कारण की बाजूला शाळा आहेत, दवाखाने आहेत, कॉलेज आहेत, मंदिरं आहेत आणि या परिसरामध्ये तुम्ही अशा पद्धतीचा उद्योग करत असल्यामुळं ज्या या परिसरामधून जाणाऱ्या महिला आहेत त्यांना सुद्धा या संपूर्ण प्रकरणाचा त्रास होतो असं त्या ठिकाणी सांगण्यात आलं आणि त्या महिलांना पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं. त्यांच्यावर त्या ठिकाणी कारवाई सुरू आहे. पण मात्र ज्या पद्धतीनं हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला, या व्हिडिओच्या खाली अनेक जणांनी कमेंट केल्या की त्यांनी सांगितलं या महिला आहेत म्हणून काही महिला सुरक्षित आहेत, कारण की त्या अनेकांची भूक भागवतात म्हणून काही जण नको ते कृत्य करत नाहीत, काही नको ते उद्योग किंवा चुकीचे प्रकार करत नाहीत, अशा अनेकांनी अनेक प्रकारच्या कमेंट केलेल्या आहेत. म्हणूनच आपण एक माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन आलो आहोत. खरंच या महिलांमुळे या महिला सुरक्षित आहेत का, या संपूर्ण गोष्टींची माहिती घेतली तेव्हा एक गोष्ट आपल्या लक्षात आली, या संपूर्ण प्रकरणाला किंवा वेश्या व्यवसायाला सुरुवात होते ती म्हणजे 1760 पासून, कारण की 1760 मध्ये इंग्रजांचं भारतावर राज्य होतं आणि इंग्रजांचं भारतामध्ये राज्य असल्यामुळं जे इंग्रज सरकार आहे ते भारतावर राज्य करण्यासाठी, इथलच्या लोकांवर अन्याय अत्याचार करण्यासाठी इंग्रज त्यांच्या राज्यामधून त्यांच्या देशामधून या ठिकाणी सैन्य आणत होतं. त्यामध्ये सैन्यामध्ये फक्त पुरुषच असायचे, जे वरिष्ठ मोठे मोठे अधिकारी आहेत त्यांच्या मात्र त्यांच्या बायकासोबत असायच्या, पण मात्र त्यांचे जे सैन्यातले शिपाई आहेत त्यांच्यासोबत त्यांचे बायका लेकरं नसायचे, ते फक्त माणसं पुरुषच सैन्यामध्ये असायचे. मग ते भारतामध्ये आल्यानंतर त्यांची शारीरिक भूक भागवण्यासाठी ते काय करायचे, देशातल्याच विविध महिला, मुली, तरुण यांना पकडायचे आणि भर दिवसा त्यांच्यावर अन्याय अत्याचार करायचे आणि अन्याय अत्याचार करून त्यांना ठार करून कुठेही त्यांना फेकून द्यायचे. मग हा जो प्रकार आहे तो 1760 मध्ये भारतामध्ये मोठ्या प्रमाणात घडत होता आणि त्यामध्ये भारतातल्या विविध महिला बळी पडत होत्या. मग आजूबाजूला तक्रारी मोठ्या प्रमाणात वाढल्या, भारतातल्या लोकांनी याविषयी आवाज उठवायला सुरुवात केली की त्या इंग्रज सरकारचा निषेध व्यक्त करायला सुरुवात केली आणि ही सगळी माहिती तत्कालीन गव्हर्नर रॉबर्ट क्लाईव्ह पर्यंत पोहोचली. कारण की रॉबर्ट क्लाईव्ह तेव्हा गव्हर्नर होता आणि त्याच्याच अखत्यारीत संपूर्ण भारत येत होता. मग या सगळ्या त्याच्या अखत्यारीत येत असल्यामुळं त्यानं काय केलं, या संपूर्ण प्रकरणावर काहीतरी तोडगा काढायचं ठरवलं. कारण की त्यांचंच सैन्य इंग्रज सैन्यावर तो कारवाई कशी करेल, भारतातल्या लोकांचं ऐकून त्यांच्यावर कारवाई कशी करेल, म्हणून त्यानं काय केलं, भारतामधले ज्या पीडित महिला आहेत, कोणाला नवऱ्याने सोडला आहे, कोणाचा नवरा मेला आहे, कोणी विधवा आहे किंवा कोणाला कोणीही नाही, सांभाळण्यासारखं कोण नाही, अनाथ आहे, अशा महिलांना जमा केलं आणि त्यांना त्यांच्या स्वमर्जीनं वेश्या व्यवसाय करायला भाग पाडलं. म्हणजे ज्यांना पैशाची गरज आहे किंवा कोणी सांभाळत नाही अशा महिलांना जर वेश्या व्यवसाय करायचा असेल तर त्या त्यांच्या मर्जीनं करू शकतात, त्यांना त्या ठिकाणी पैसेही मिळतील आणि त्यांचा उदरनिर्वाह होईल, असं रॉबर्ट क्लाइव्ह यानं 1760 मध्ये ठरवलं. आणि पश्चिम बंगालमधील कोलकात्यामधल्या सोनाकांचीमध्ये पहिला वेश्या व्यवसाय त्यांना सोनाकांचीमध्ये सुरू केला. मग त्या ठिकाणी वेश्या व्यवसाय सुरू झाल्यामुळं ते जे इंग्रज सैन्य आहे ते सैन्य सोनाकांचीमध्ये जाऊ लागलं, त्यांची शारीरिक भूक पूर्ण करू लागलं आणि त्या ठिकाणी भूक पूर्ण करून पुन्हा आपल्यासोबतच लढू लागलं. आणि त्यामुळं काय झालं, काही प्रमाणात ज्या अन्याय अत्याचाराच्या घटना होत्या, ज्या खेड्यापाड्यामधून गावामधून पोरी महिला उचलून नेल्या जात होत्या, ते प्रकार मात्र कमी झाले आणि ते सैन्य याच ठिकाणी येऊ लागलं. मग आता इंग्रजांचं सैन्य कोलकात्यामधून संपूर्ण भारत देशामध्ये पसरलेलं होतं, मोठ्या प्रमाणात वाढलेलं होतं. म्हणून त्यांनी कोलकात्यामधून त्यांची राजधानीकडे दिल्लीला वळवली आणि दिल्लीमध्ये वळवल्यानंतर दिल्लीमध्ये सुद्धा त्यांनी काही रेड लाईट एरिया सुरू केले. दिल्लीमधून महाराष्ट्रामध्ये आले, महाराष्ट्रामध्ये सुद्धा बुधवार पेठेत मार्गोचा अड्डा सुरू केला आणि मार्गोचा अड्डा सुरू केल्यानंतर 1841ला त्याचं कालांतराने बुधवार पेठ नामकरण झालं. अशा पद्धतीनं इंग्रजांनी त्यांच्या सैनिकांसाठी हा मार्गोचा अड्डा, बुधवार पेठ किंवा वेश्या व्यवसाय, रेड लाईट एरिया सुरू केला होता, जेणेकरून त्यांचं जे इंग्रज सैन्य आहे ते इतर कुठल्या महिला, मुली, तरुणी यांच्यावर अन्याय अत्याचार करणार नाही, ते या ठिकाणी जाईल, खुश होईल आणि त्यांचं त्यांचं कार्य करेल, असं इंग्रज सरकारने ठरवलेलं होतं. तेव्हापासून ते आजपर्यंत देशातल्या विविध भागामध्ये असे वेश्या व्यवसाय सुरू आहेत. पण मात्र त्या ठिकाणी पोलीस धाड मारत नाहीत, रेड मारत नाहीत, कारण की त्यांना एकतर कायदेशीर परवानगी सुद्धा नाही आणि कायदेशीर विरोध सुद्धा नाही. इंग्रज काळापासून ते चालत आलेलं आहे. त्या ठिकाणी ज्या महिला आहेत, जर त्या स्वमर्जीनं स्वतःच्या मर्जीनं वेश्या व्यवसाय करत असतील तर त्या ठिकाणी त्यांना सरकारचा विरोधही नाही किंवा पाठिंबा सुद्धा नाही. पण मात्र त्या ठिकाणी जर कोणती महिला बळजबरी आणली असेल, मुलगी बळजबरी आणली असेल, एखाद्याकडून बळजबरी हा व्यवसाय करून घेतला जात असेल तर त्या ठिकाणी अजूनही कारवाई केली जाते आणि त्यांच्यावर कायदेशीर कारवाई होऊन त्यांना शिक्षा सुद्धा भोगावी लागते. ही सगळी माहिती आपल्याला काही इतिहासातले पानं उलगडल्यानंतर समोर येते. आता ज्या पद्धतीनं वेगवेगळ्या शहरामध्ये, मोठमोठ्या शहरामध्ये रोडच्या कडेला किंवा इतर कुठल्या ठिकाणी अशा पद्धतीनं व्यवसाय चालतो, त्याच्यावर कारवाई करावी का नाही करावी यावर अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित झालेले आहेत. पण मात्र या माहितीच्या आधारे आणि त्या व्हिडिओच्या आधारे जे संपूर्ण प्रकार घडलाय त्यामुळं खरंच या महिलांमुळं महिला सुरक्षित आहेत का, ते जे प्रश्न होता त्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळालं आहे का? इंग्रजांनी जे केलंय त्याच्यावर तुमचं काय मत आहे हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की कोणाच्याही भावना दुखावणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगायचं काम आपण या ठिकाणी करत असतो.